लिखित नामजप म्हणजे काय, लिखित नामजप करण्याचे नियम काय आहेत, ही सेवा कशी केली जाते, या सेवेचे आपल्याला कशा प्रकारे अनुभव येतात, हे सेवा करत असताना आपल्याला काय काय पाळावं लागतं, ही सेवा करतानाचे सर्व नियम, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. 31 मार्च 2025 रोजी आहे स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. प्रकट दिनानिमित्त सुद्धा तुम्ही हा लिखित नामजपाची सेवा करू शकता आणि त्याचे चमत्कार तुम्ही अनुभवू शकता. इतर वेळेत सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर त्या सेवेबद्दलच आजचा हा छोटासा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लिखित नामजप म्हणजे काय, तर आपण ज्या इष्टदेवतेला मानतो त्या इष्टदेवतेचं नाव, त्या इष्टदेवतेचा एखादा मंत्र एखाद्या वहीमध्ये किंवा नामजप करण्यासाठीची जी वही मिळते त्या वहीमध्ये आपण तो नामजप करत असतो. लिखित नामजप म्हणजे काय, तर विशिष्ट संख्येमध्ये त्या त्या दिवसासाठी आपल्याला नामजप करायचा असतो. तो नामजप आपल्याला लिहायचा असतो आणि यामुळे काय होतं, तर तो जो काही भक्त आहे, तो जो साधक आहे, त्याच्यावरती सकारात्मक परिणाम होतात, त्याच्या आयुष्यामध्ये खूप चमत्कार घडायला सुरुवात होते. हजारो पटीने आपल्याला त्याचं जास्त पुण्यफळ प्राप्त होत असतं. तर तुमची कुठलीही इष्टदेवता असेल, साईबाबा असेल, स्वामी समर्थ महाराज असतील, दत्त महाराज असतील, महादेव असतील, विष्णुदेव असतील, तुम्ही कुठल्याही देवाच्या तुमच्या इष्टदेवतेचा नामजप करू शकता. जसं की श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला विशिष्ट संख्येमध्ये नामजप लिहायचा असतो. जर एक्झाम्पल सांगायला गेलं तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जर विशिष्ट एक पान तुम्हाला दररोजच्या दररोज अशा पद्धतीने ते लिहायचं असतं. लिखित नामजप करण्यासाठी तुम्हाला लिखित नामजपाची एक पुस्तिका सुद्धा मिळते. ही तुम्हाला अक्कलकोटला मिळते. जर तुम्ही त्या ठिकाणी गेला तर तिथे बघा पुस्तकांचे बरेचसे स्टॉल असतात, तिथून तुम्ही 11,000 लिखित नामजपाची एक पुस्तिका असते ती तुम्ही घेऊ शकता. अगदीच आपल्याकडे काही नाही किंवा आपल्याला लगेच शक्य नाही, पण आपल्याला ही सेवा तर करायची आहे, तर तुम्ही एक चांगली नोटबुक आणा आणि त्या नोटबुकमध्ये स्पेशल तुम्हाला फक्त ही नामजप करण्यासाठी नोटबुक ठेवायची आहे. आता हे लिखित नामजप आपल्याला जे करायचे आहे ते कसे करावे आणि त्याचे नियम आपण पाहणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर हे लिखित नामजप आपण जेव्हा करणार आहोत त्याचं पावित्र्य राखण्यासाठी आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि देवासमोर बसूनच ही सेवा आपल्याला करायची आहे. लिखित नामजपाची जेव्हा तुम्ही सेवा करणार आहात ती विशिष्ट दिवसांसाठी तुम्ही करू शकता. त्यामध्ये तुम्ही ठरवू शकता की किती संख्येमध्ये तुम्हाला हा नामजप करायचा आहे, जसं की 11,000, 21,000, 51,000 अशा पद्धतीने, आणि किती दिवसांसाठी सेवा करायची आहे तसा तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. आसन घेऊन बसा, संकल्प घ्या. त्या संकल्पामध्ये तुम्ही 11,000, 21,000, 51,000 किती विशिष्ट संख्येमध्ये तुम्ही नामजप करणार आहात ते संकल्पामध्ये सांगायचं आहे आणि किती दिवसांसाठी ही सेवा तुम्ही करणार आहात ते सांगायचं आहे. तुमची कुठलीही इच्छा असेल ना तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही ही प्रभावी सेवा नक्की करून पहा.
त्यानंतर तुम्हाला ही सेवा करत असताना मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे ही सेवा करत असताना तुम्हाला जो नामजप लिहायचा आहे तो तुम्ही लाल पेनाने लिहा, कारण लाल पेन म्हणजेच लाल कलर हा प्रेमाचे प्रतीक आहे आणि लाल कलरमुळे आपली एकाग्रता वाढायला मदत होते. शक्यतो तुम्ही लाल कलरचा बॉल पेन वापरा, कारण शाई पेन वापरला तर ती शाई पसरण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण लिखित नामजप करत असतो तेव्हा ही सेवा करत असताना आपल्याला कुणाशीही बोलायचं नाही सेवा पूर्ण झाल्याशिवाय. आणि सेवा करायची आहे म्हणून करू नका, अगदी श्रद्धेने करा. तुम्ही एकदा बसला, तुम्हाला जर समजा दिवसाला एक पान करायचं आहे, एकच पान करा, पण व्यवस्थित श्रद्धेने आणि व्यवस्थित वेळ घेऊन करा. उगीच लिहायचे म्हणून पटकन 100 वेळा लिहिलं, पटपट पटपट पट लिहिलं आणि उठलो असं नाही. तर लिहित असताना आपल्या मनामध्ये सुद्धा श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे. व्यवस्थित स्वच्छ अक्षरामध्ये, वळणदार अक्षरामध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही हे लिहित असाल ना तेव्हा तुम्हाला मनामध्ये त्याचं स्मरण करायचं आहे. तुम्हाला ते आतून सुद्धा जाणवलं पाहिजे, इतकी श्रद्धेने तुम्हाला हा लिखित नामजप करायचा आहे. तुम्ही यासाठी जेव्हा नोटबुक घेणार आहात तेव्हा तुम्ही काय करू शकता, तर एका पेजवरती तुम्ही 4 कॉलम करू शकता. त्या कॉलममध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा लिहू शकता किंवा अगदी जर समजा मंत्र असेल किंवा इष्टदेवतेचा तुमचा नामजप मोठा असेल तर तुम्ही त्याप्रमाणे कॉलम बनवून त्याच्यामध्ये ती सेवा करू शकता. नामजप करण्यापूर्वी आपलं मन एकाग्र करायचं आहे. देवापुढे धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प करून रोजच्या रोज तुम्हाला एक पान किंवा 2 पानं अशी विशिष्ट संख्या तुम्हाला ठरवून त्याप्रमाणे नामजप करायचा आहे. आपल्या घरामध्ये काय होतं की लहान बाळ असतं, संसारिक जबाबदाऱ्या असतात, आपण जॉबला असतो, आपण काहीतरी व्यवसाय करत असतो, त्यामुळे आपल्याला जसा शांत वेळ मिळेल ना त्या वेळेमध्येच तुम्ही ही सेवा करा. सकाळी करा, संध्याकाळी करा. सेवा करण्यापूर्वी हातपाय वगैरे स्वच्छ धुवून तुम्हाला त्या ठिकाणी सेवा करायला बसायचं आहे. तुम्ही एक विशिष्ट संख्या ठरवा की मी आज 108 वेळा, उद्या 108 वेळा, अशा पद्धतीने तुम्ही दररोज 108 वेळा त्या मंत्राचा, त्या लिखित नामजप तुम्ही करू शकता. किंवा अगदी तुम्हाला नाही वेळ किंवा तुम्ही पहिल्यांदाच ही सेवा करत आहात, तुम्ही 11 पासून 21, 51 अशा वेळीसुद्धा तुम्ही लिहू शकता आणि हळूहळू त्याची संख्या वाढवू शकता. तुम्ही जी विशिष्ट संख्या ठरवलेली आहे की मी 108 वेळा दररोज हा नामजप करेल, तर तुम्ही 108 वेळा पूर्ण झाल्याशिवाय उठायचं नाही आणि अर्धवट सोडायचं नाही. सेवा पूर्ण झाल्यानंतरच उठायचं आहे आणि दररोजच्या दररोज कसलाही गॅप न घेता ही सेवा करायची आहे. मासिक पाळी असेल, विटाळ असेल, सुतक असेल, यामध्ये ही सेवा करायची नाहीये. ही सेवा तुम्हाला अशा वेळी करायची आहे की ज्यावेळी तुम्हाला मध्ये अधे काही अडचण येणार नाही, अशा वेळी तुम्ही ही सेवा करा. ही सेवा जेव्हा तुमची पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला ही जी वही आहे, ही जी पुस्तिका आहे, ही तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे किंवा घरातल्या इतर कुठल्याही पवित्र ठिकाणी तुम्हाला ही पुस्तिका, ही वही ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही नामजप करणार आहात तर आपण कसं समजा श्री स्वामी समर्थ या गोष्टीचा नामजप करणार आहोत, तर जेव्हा नामजप करणार आहोत तेव्हा तुम्हाला मुखातून सुद्धा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाम उच्चारायचं आहे. तुम्ही स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त ही सेवा करणार असाल तर तुम्ही अगदी श्रद्धेने ही सेवा करायला घ्या. पण कधी कधी काय होतं की सेवा करायला घेतली आणि काही कारणास्तव जर तुमची ही सेवा प्रकट दिनापर्यंत पूर्ण झाली नाही तर घाबरून जाऊ नका, महाराजांना क्षमा मागा आणि प्रकट दिन झाल्यानंतर तुमची ही सेवा पूर्ण करून घ्या. ही जी पुस्तिका आहे, जी वही आपण सेपरेट नामजप करण्यासाठी ठेवलेली आहे, तर ह्याच्यावरती धूळ बसणार नाही, त्याच्यातील आपण लिहिलेले जे नामजप आहे ते व्यवस्थित राहावेत यासाठी तुम्हाला विशेष अशी काळजी घ्यायची आहे. जेव्हा तुमचा लिखित नामजप पूर्ण होणार आहे तेव्हा तुम्हाला या पुस्तिकेची, या वहीची पूजा करायची आहे. तुम्हाला या वहीवरती, या पुस्तिकेवरती हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहायचा आहे, धूप, दीप, अगरबत्तीने ओवाळायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराज देवता स्तुभ्यम नमः असं म्हणून तुम्हाला याची विधिवत पद्धतीने पूजा करून नमस्कार करायचा आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही खडी साखर किंवा जर अगदी तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या आवडीचे कुठलेही पदार्थ तुम्ही करून ते नैवेद्य म्हणून दाखवू शकता. त्यानंतर या पुस्तिकेचं काय करावं असा प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल तर जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जाणार आहात तेव्हा तुम्हाला श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज मंदिरामध्ये किंवा श्री स्वामी समर्थ समाधी मठ किंवा अक्कलकोटच्या अन्नछत्रामध्ये तुम्ही ही जमा करू शकता. तुम्हाला जर अक्कलकोटला जाणं शक्य नसेल तर तुमच्या जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ही पुस्तिका, ही वही अर्पण करू शकता. किंवा अगदीच तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये, नदीच्या असेल, समुद्राच्या असेल, जवळपास कुठे वाहते पाणी असेल तिथे तुम्ही ही वही त्या पाण्यामध्ये सोडू शकता. आणि अगदीच तुम्हाला यातलं काही शक्य नाही तर ही वही तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा घरातल्या एखाद्या पवित्र ठिकाणी सुद्धा तुम्ही ही पुस्तिका, ही वही ठेवू शकता. याच्यावरती धूळ बसणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आपल्यासाठी ही एक संपत्तीच आहे. जेव्हा आपल्या कठीण काळामध्ये हीच संपत्ती आपल्या उपयोगी येणार आहे. आपण कमवलेली म्हणा की आपण केलेली ही जी सेवा आहे, ही सेवा, ही संपत्तीच आपल्या कामाला येणार आहे. अक्कलकोटमध्ये आपण जेव्हा ह्या अशा पुस्तिका, या ज्या वही आहेत त्या अर्पण करतो तर त्याचं काय केलं जातं, तर अक्कलकोटमध्ये जी विभूती आपल्याला दिली जाते, भक्तांना दिली जाते, ती विभूती याच कागदांवरती, याच पेजवरती आपल्याला दिली जाते. लिखित नामजप करण्याचे फायदे काय आहेत ते आता आपण पाहूया. लिखित नामजप केल्यामुळे आपलं मन एकाग्र होतं. आपण ज्या इष्टदेवतेचं लिखित नामजप करत आहोत ते सतत सतत केल्यामुळे त्या देवाविषयी आपली श्रद्धा वाढते, त्या देवावरती आपला विश्वास बसतो. त्याचप्रमाणे आपल्या मनामधील जी नकारात्मकता आहे, जे वाईट विचार आहेत ते निघून जातात. त्या मनामध्ये येणारे नकारात्मक विचार असतील, वाईट गोष्टी असतील, त्याचप्रमाणे आपलं मन जे अस्थिर असतं ते स्थिर करण्यासाठी आणि आपल्या मनाला शांतता मिळावी, एक मानसिक समाधान मिळावं यासाठी सुद्धा ही गोष्ट महत्त्वाची आहे. बघा, सध्याच्या युगामध्ये असं झालेलं आहे, कितीही पैसा असू द्या पण जे मानसिक समाधान आहे ना ते कुठेच पैसे देऊन सुद्धा आपल्याला मिळत नाही.
तर ही सेवा करून पहा, तुम्हाला मानसिक समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही. लिखित नामजप केल्यामुळे आपलं मन शांत होतं, मन एकाग्र होतं, आपल्या मनातील सगळे वाईट विचार निघून जातात, आपलं मन शुद्ध होतं, विचार शुद्ध होतात. आपल्या मनामध्ये सतत जे विचार येतात ना, जेव्हा आपण लिखित नामजप करतो तेव्हा त्या विचारांवर आपण नियंत्रण करू शकतो. त्यामुळे आपण जप मायेवरती जप करण्यापेक्षा जेव्हा लिखित नामजपाची सेवा करतो ना, तेव्हा आपलं मन जास्त स्थिर होतं, मन एकाग्र होतं, देवाशी आपण एकरूप होतो. लिखित नामजप केल्यामुळे आपण आध्यात्मिक मार्गावरती चालले जातो. त्याचप्रमाणे लिखित नामजप केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे हळूहळू दूर होण्याच्या मार्गावरती होतात आणि ते दूर होण्यासाठी आपल्याला मार्ग मिळतात. लिखित नामजपामुळे आपले कर्म आपल्याकडून चांगले घडले जातात. चांगले कर्म करण्यासाठी आपण प्रवृत्त होतो. नकारात्मक गोष्टींपासून आपण लांब राहतो आणि जरी नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आले तरी ते करण्यापासून किंवा त्याच्याकडे आपण जाण्यापासून, त्या गोष्टी होण्यापासून आपण भरकटले जात नाही. जर आपण लिखित नामजप हा 1 वर्षापेक्षा सुद्धा जास्त काळ, तेही विशिष्ट संख्येमध्ये दररोजच्या दररोज करत राहिलो तर आपलं मन एकाग्र होतं आणि आपण देवतेशी एकरूप होतो. आपल्याकडे ती देवता आकर्षित होते आणि आपल्याला आपल्या आयुष्यात जे काही हवं आहे ते मिळतं. लिखित नामजपची ही सेवा तुम्ही सुद्धा करा आणि त्याचे अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये नक्की अनुभवा. आणि बघा, बरेचसे जण ही लिखित नामजपची सेवा करतही असतील, तर तुम्हाला आलेले अनुभवसुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा की जेणेकरून तुमचे अनुभव ऐकून इतरसुद्धा प्रेरित होतील आणि ही सेवा करतील. ही सेवा केल्यामुळे आपल्याला देवाची आणि अध्यात्माची गोडी लागते. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता आणि या सेवेचे अनुभव तुम्ही स्वतः अनुभवू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.